नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून बिस्किट बनवत आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच कपनी अर्धा कप बेसन घेऊया. बारीक बेसन घ्यायचं. एक चिमट मीठ, पाऊण कप साखर घेतलेली आहे आणि एक दोन विलायची आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाऊण कप साखर घेतलेली होती तर मी इथे अर्धा कप पिठी साखर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया. इथे मी त्याच कपनी अर्धा कप तूप घेतलेला आहे. ज्या कपनी किंवा वाटीनी आपण गव्हाचं पीठ घेणार त्याच कपनी किंवा वाटीनी साखर, बेसन घ्यायचं आहे. थोडे थोडे करून आपण तूप टाकूया आणि आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे तुपानीच पीठ मळून घेऊया. थोडे थोडे पीठ तूप टाकायचे आणि पीठ मळून घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मीठ टाकलेलं. दहा मिनिटांसाठी प्रीहीट होण्याकरिता ठेवून देऊया. बघा, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. एकसारखे गोळे बनवून घेऊया किंवा छोटा मोठा आकार आपण देऊ शकतो. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपर नसेल तर आपण आपल्याकडे नोटबुक असतं त्याचा पण पेज घेऊ शकतो आणि त्याला छान तेल लावायचं. बटर पेपरला पण तेल लावूया किंवा तूप लावू शकतो आणि आपला पेपर असतो त्याला पण तेल लावूया. बटर पेपर नसेल तर या प्रकारे पण आपण सहज घरच्या घरच्या साहित्यापासून पण आपण बनवू शकतो. आता आपण बिस्किट बनवूया. आपल्याला जो आकार द्यायचा असेल तो आकार आपण देऊ शकतो.
या प्रकारे छान असा चौकोनी आकार मी देऊन देत आहे. बघा, छान असा चौकोनी आकार दिलेला आहे. या प्रकारे पुन्हा मी बिस्किट बनवून घेत आहे. जाडसर किंवा पातळ तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो आकार देऊ शकता. आता आपण चाकूने आकार देऊया. इथे मी पिट्टी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंच दूध टाकूया. दूध टाक दूध आणि पिट्टी साखर टाकल्याने याला छान कलर येत असतो. ब्रशने लावूया किंवा हाताने लावले तरी चालेल. छान असं दूध आणि पिट्टी साखर लावून घेतलेलं आहे. यावर टाकूया पिस्ता. कढई प्रीहीट होण्याकरिता ठेवलेली होती. यावर आपण आता गरम असतानाच लगेच टाकायचं ठेवून द्यायचं आणि झाकून देऊया. इथे मी इडली पात्रामध्ये पण बिस्किट बनवत आहे. वरून पिट्टी साखर आणि दूध मिक्स केले होते ते टाकून देऊया. मध्येच दहा मिनिटानंतर मी चेक केलेला कलर यायचा होता. दूध आणि साखर लावलेला आहे तर याला कलर येत असतं. बघा, दूध आणि साखर लावल्यामुळे याला छान कलर आलेला आहे. पंधरा मिनिट लागलेले मला शिज शिजवण्याकरिता आणि जे इडली पात्रामध्ये बनवलेले आहे त्याला वीस मिनिट. गॅस मीडियमच ठेवायचा. दहा मिनिटानंतर चेक करायचं, लगेच चेक नाही करायचं. छान असे बिस्किट बनवून तयार आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण छान लागतात.
Bye bye.